गुन्हेगारीवर लेखणीचा प्रहार, POLICEWALA112 आपल्या सेवेत. मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे. वृक्ष भेट देऊन कानबाई उत्सव साजरा. कानबाईचे रोट म्हणजे खानदेशची दिवाळी. श्रावणातल्या नागपंचमीनंतरच्या पहिल्या रविवारी कानबाई हा उत्सव खानदेशात उत्साहाने साजरा होतो. ह्याला रोट उत्सव म्हणून ओळख आहे. शनिवार, रविवार आणि सोमवार असे 3 दिवस हा सण साजरा करण्यात येतो. 3 दिवस कानबाई आमच्या घरी आलेली असते. तिच्या स्वागतासाठी पूर्ण गाव चकचकीत झालेले असते. 3 दिवसाच्या या सणाला कामासाठी किंवा शिक्षणासाठी बाहेर गेलेली मंडळी परत गावात येतात. या सणाचे एक वैशिष्ट्य म्हणजे माणूस किती कामात अडकलेला असला तरी कानबाईच्या रोटसाठी तो गावात येतोच. परदेशात असणारे सुद्धा कानबाईसाठी गावात येत असतात. गावाला या 3 दिवसात जत्रेचे स्वरूप आलेले असते. यामुळे सगळ्यांचा उत्साह ओसंडून वाहत असतो. याच पार्श्वभूमीवर धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील जखाने गावात वृक्ष भेट देऊन कानबाई उत्सव साजरा करण्यात आला आहे. ब्युरो रिपोर्ट, POLICEWALA112 news network, Dhule. प्रतिनिधी रावसाहेब बच्छाव.